लोकसभा निवडणुकीचं वारं वाहू लागल्यापासून अहमदनगर लोकसभेत विखे पाटील विरुद्ध कोण हा प्रश्न विचारला जात होता. या प्रश्नाचं उत्तर सुरुवातीला शरद पवारांनाही मिळत नव्हतं. त्यांचा शोध सुरू होता आणि त्याचवेळी महायुतीत या जागेवरून धुसफूस असल्याचं समोर आलं. इथे अजित पवार गटाचे आमदार nilesh lanke Lok Sabha लढण्यासाठी इच्छुक होते, पण ही जागा विखेंना जाणार हे निश्चित झाल्यानं नाराज झालेल्या लंकेंना पवारांनी हेरलं आणि त्यांना आपल्या पक्षात घेत विखेंना धक्का दिला. 1991च्या लोकसभा निवडणुकीत पवारांनी यशवंतराव गडाखांना उभं करत सुजय विखे पाटलांचे आजोबा बाळासाहेब विखे पाटलांना पाडलं होतं. आता इतिहासाची पुनरावृत्ती करत त्यांनी निलेश लंकेंना उभं करत सुजय विखेंना पाडलंय. लंकेंनी विखेंचा पराभव केल्यानं मतदारसंघात एक नवा वाद उफाळून आलाय. विखे यांच्या काही समर्थकांनी लंके यांचे स्वीय सहाय्यक rahul zaware यांच्यावर जीवघेणा हल्लाही केल्याच्या बातम्या आहेत. त्यामुळं अहमदनगरची ही निवडणूक हाय व्होल्टेज झाली. पण निलेश लंके यांनी नगरचं मैदान कसं मारलं, कोणत्या गोष्टी त्यांना प्लसमध्ये घेऊन जाणाऱ्या ठरल्या, याचीच माहिती आपण या व्हिडिओतून जाणून घेऊयात. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. लंके विरुद्ध विखे या निवडणुकीला धनशक्ती विरुद्ध जनशक्ती असंच स्वरूप देण्यात आलं होतं. विखेंच्या प्रचाराचा सगळा भर हा स्थानिक मुद्द्यांऐवजी राष्ट्रीय मुद्द्यांवर जास्त होता. राम मंदिर आणि मोदी मॅजिकवर त्यांची भिस्त होती. त्यांनी प्रचारासाठी थेट पंतप्रधान नरेंद्र मोदींना देखील बोलावलं होतं. तर दुसऱ्या बाजूला निलेश लंकेंनी मात्र तगड्या जनसंपर्काच्या जोरावर नगरचं मैदान मारल्याचं बोललं जातं. लंकेंनी 28,929 मतांनी विखेंचा पराभव केला. या निवडणुकीत लंकेंना 6,24,797 मतं मिळाली, तर सुजय विखे पाटील यांना 5,95,868 मतं मिळाली. अपक्ष उमेदवार गोरख आळेकर यांनी घेतलेली 44,597 मतं देखील निलेश लंके यांच्या विजयात निर्णायक ठरल्याचं बोललं जातं. आळेकर मैदानात नसते तर कदाचित नगरचं चित्र वेगळे असू शकलं असतं अशा चर्चा होतात. पण विखेंच्या पराभवाचं प्रमुख कारण पक्षांतर्गत झालेली कुरघोडी आणि मित्र पक्षांनी न केलेली मदत असल्याचं सांगण्यात येतं. खरं तर शिर्डी आणि नगर या दोन्ही मतदारसंघात विखे पाटील कुटुंबाचं चांगलंच वर्चस्व आहे. त्यातल्या त्यात शिर्डी हा विखे पाटील कुटुंबाचा बालेकिल्ला राहिलाय. गेल्या अनेक वर्षांपासून इथे विखे पाटलांची सत्ता राहिली आहे. हा मतदारसंघ SC राखीव असला तरी तिथला खासदार नेहमीच विखे यांच्या मर्जीतला राहिल्याचं सांगितलं जातं. त्यामुळे तिथे कायम अप्रत्यक्षपणे विखेंची सत्ता राहिली. तसंच अगदी ग्रामपंचायतीपासून सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये विखे पाटलांचं चांगलं वर्चस्व आहे. या भागात त्यांनी केलेल्या संस्थात्मक राजकारणामुळे अनेक लोक त्यांच्याशी जोडले गेले. पण हे सगळं करत असताना विखे पाटलांनी जिल्ह्यात अनेक नेत्यांचं राजकारण संपवल्याचा आरोपही त्यांच्यावर होत असतो. त्याचा फटका सुजय विखे पाटील यांना बसल्याचं सांगितलं जातं. महायुतीचे अनेक नेते आणि पदाधिकारी त्यांच्यासोबत दिसत असले तरी त्यांनी प्रामाणिकपणे विखेंचं काम केलं नसल्याच्या चर्चा आहेत. त्यामुळे छोट्या मोठ्या पॉकेट्समध्ये विखेंना फटका बसल्याचं दिसून आलं. तसंच महायुतीचे बरेच नेते विखे पाटलांसोबत केवळ फोटो सेशन पुरते आल्याची चर्चा मतदारसंघात होताना दिसते. अजित पवार गटाचे आमदार संग्राम जगताप वगळता इतर नेत्यांशी समन्वय राखण्यात विखे पाटलांना अपयश आल्याचं सांगितलं जातं.
महायुतीच्या काही नेत्यांनी छुप्या पद्धतीनं निलेश लंके यांना मदत केल्याचंही बोललं जातं. निवडणूक निकालानंतर लंकेंनी स्वतः त्यांना मदत करणाऱ्या अदृश्य शक्तींचे आभार मानलेत. त्यामुळं महायुतीच्या गोटातून त्यांना कुणी मदत केली याबाबत विविध चर्चांना उधाण आलंय. यावरून आता भाजपा आमदार राम शिंदे यांनी छुप्या पद्धतीनं लंकेंना मदत केली असावी असा अंदाज व्यक्त केला जातोय. कारण निलेश लंके अजित पवार गटात असताना शिंदे आणि लंके यांचं मनोमिलन घडून आलं होतं. आता राम शिंदे यांची विखे पाटलांवरील नाराजी सर्वश्रुत आहे. त्यांनी विखे पाटलांच्या उमेदवारीला देखील विरोध केला होता. विधानसभेला विखे पाटलांनी आपल्याला पाडलं अशी नाराजी देखील त्यांनी बोलून दाखवली होती. याचाच बदला कुठेतरी राम शिंदे यांनी लोकसभेला घेतला असावा अशा चर्चा होताना दिसतात. पण दुसऱ्या बाजूला लंकेंसाठी महाविकास आघाडीच्या नेत्यांची एकजूट दिसून आली. विखे पाटलांचे पारंपरिक विरोधक राहिलेले बाळासाहेब थोरात हे तर नगरमध्ये ठाण मांडून बसले होते. त्यांनी आपली सगळी प्रचार यंत्रणा लंकेंसाठी लावली होती. तसंच शरद पवारांनी संपूर्ण मतदारसंघ पिंजून काढत लंकेंचा प्रचार केला. पक्षफुटीमुळे शरद पवारांच्या बाजूनं तयार झालेलं सहानुभूतीच्या लाटेचाही त्यांना फायदा झाला असल्याचं सांगण्यात येतं. याशिवाय सर्वसामान्य चेहरा, कोरोना काळात केलेलं काम, कार्यकर्त्यांना जोडून ठेवणारा नेता आणि त्यांचा वैयक्तिक संपर्क या सगळ्या गोष्टी लंकेंना प्लसमध्ये घेऊन जाणाऱ्या ठरल्याचंही बोललं जातं. त्याचबरोबर या निवडणुकीला सर्वसामान्य चेहरा विरुद्ध प्रस्थापित चेहरा, जनशक्ती विरुद्ध धनशक्ती असं नरेटिव्ह सेट करण्यातही निलेश लंकेंना यश आलं. शिवाय विखेंनी इंग्रजी भाषा न येण्यावरून केलेलं वक्तव्यही लंकेंच्या पथ्यावर पडल्याचं दिसून येतं. यामुळे मतदारसंघातील सर्वसामान्य जनता विखेंच्या विरोधात गेल्याचं बोललं जातंय. याशिवाय अजित पवारांनी निलेश लंकेंना आव्हान दिल्यानं त्याचा इम्पॅक्ट मतदारांवर झाला आणि लंकेंना सहानुभूती मिळाल्याचं सांगितलं जातं. सुजय विखे पाटलांच्या पराभवाचा आणखी एक कारण म्हणजे कांदा निर्यात बंदीचा मुद्दा. नगर शहर विधानसभा वगळली तर इतर 5 विधानसभा मतदारसंघ ग्रामीण भागात मोडतात. या पाचही मतदारसंघात शेतकरी वर्ग मोठ्या प्रमाणावर आहे. नाशिक दिंडोरी नंतर नगरच्या काही पट्ट्यात देखील मोठ्या प्रमाणात कांदा उत्पादक शेतकरी आहेत. त्यामुळे सरकारनं कांदा निर्यात बंदी उठवावी अशी इथल्या शेतकऱ्यांची मागणी होती. यासाठी महसूल मंत्री असलेल्या राधाकृष्ण विखे पाटलांनी स्वतः दिल्लीला जाऊन अमित शहांची भेट घेतली होती. त्यांनी 2 वेळा कांदा निर्यात बंदी हटवल्याची घोषणाही केली. मात्र प्रत्यक्षात कांदा निर्यात बंदी हटली नव्हती. यामुळे कुठेतरी शेतकरी वर्गाचा विखे पाटलांवर रोष दिसून आला. कांदा निर्यात बंदीवरून भाजपचे आमदार राम शिंदे यांनीही विखे पाटलांना लक्ष्य केलं होतं. याचाच परिणाम म्हणून पारनेर, श्रीगोंदा आणि कर्जत जामखेड मतदारसंघातून लंकेंना लीड मिळाल्याचं सांगितलं जातं. आता विधानसभा मतदारसंघ वाईज आकडेवारी बघितली तर निलेश लंकेंना पारनेरमधून 38,100, श्रीगोंद्यातून 32,711 आणि कर्जत जामखेडमधून 9,128 मतांचं लीड मिळालंय. तर उर्वरित 3 विधानसभा मतदारसंघात विखेंना लीड मिळालंय. त्यांना नगर शहरमधून 31,586, शेवगावमधून 7,841 आणि राहुरीमधून 11,931 मतांचं लीड आहे.
दोघांनाही प्रत्येकी 3 मतदारसंघातून लीड मिळालं असलं तरी पारनेर आणि श्रीगोंद्यात लंकेंना मिळालेलं लीड विखे पाटील कापू शकले नाहीत. याच मतदारसंघातील लीड लंकेंसाठी निर्णायक ठरलं. विशेष म्हणजे लंके ज्या पारनेर विधानसभेतून आमदारकीला निवडून आले होते त्या मतदारसंघात सगळ्यात कमी मतदान झालं होतं. याचा फटका लंकेंना बसेल आणि ते पराभूत होतील असं बोललं जात होतं. मात्र लंकेंना सर्वाधिक लीड पारनेरमधूनच मिळालंय, जे त्यांच्या विजयात निर्णायक ठरलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी मुस्लिम आरक्षणावरून केलेलं वक्तव्य आणि संविधान बदलाच्या चर्चेचा इम्पॅक्ट नगरमध्ये देखील दिसून आल्याचं सांगितलं जातं. यामुळे दलित आणि मुस्लिम समाजाची एकगठ्ठा मतं निलेश लंकेंच्या बाजूनं वळल्याचं बोललं जातंय. नगर शहर मतदारसंघातून सुजय विखेंना मोठं लीड मिळेल असं बोललं जात होतं. मात्र इथे मतदानाच्या दिवशी नगर शहरासह जिल्ह्यात मुस्लिम मतांचा वाढलेला टक्का निलेश लंकेंसाठी निर्णायक ठरला. तसंच ग्रामीण भागातून ओबीसी मतदान काही प्रमाणात महाविकास आघाडीच्या पारड्यात पडल्याच्याही चर्चा आहेत. त्यामुळे ही सगळी जातीय आणि राजकीय समीकरणं जुळून आल्यानं nilesh lanke यांनी नगरचं मैदान मारल्याचं सांगितलं जातं. तुम्हाला काय वाटतं, निलेश लंकेंनी अहमदनगरचा गड भेदत जिल्ह्यातल्या विखेंच्या राजकारणाला शह दिलाय का? लंकेंच्या विजयात अजून कोणत्या गोष्टी कारणीभूत ठरल्या? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.